नमस्कार, निर्मला रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण कांद्याची पात घालून एकदम तोंडाला चव येईल असं काटेरी वांग्याच्या भरताची रेसिपी बघणार आहोत. तर यासाठी आपण अडीचशे ग्रॅम काटेरी वांगे घेतलेले आहे. वांगे कापून एकदम स्वच्छ धुवून आतमध्ये किडा आहे की नाही असे बघून घ्यायचेत. तर इथे ठेचा बनवण्यासाठी चार तिखट हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाणे चांगले भाजून घेतले आणि एक लसणाची गड्डी सोलून घेतली. एक वाटी बारीक अशी कांद्याची पात कापून घेतली. एक मध्यम साईजचा कांदा बारीक कापून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि जिरे. आता हे सर्व वांगे आपल्याला एकदम कोरडे करून घ्यायचे आणि त्याला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे वांगं चांगलं भाजलं जातं आणि त्याची साल पण लवकर निघाली जाते. मऊ असं वांगं भाजलं जातं, त्यासाठी थोडंसं असं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आणि आता गॅस अगदी फुल ठेवून जाळीवर हे वांगे आपल्याला भाजून घ्यायचेत. लगेच भाजले जातात, वेळ लागला जात नाही. तर हे बघा, सारखं असं फिरवून घ्यायचे वांगे, उलटे पलटे असे करून घ्यायचे, म्हणजे चारही बाजूने भाजले जातात. हे बघा, असे एकसारखे असे फिरवून घेत राहायचे, मऊ असे वांगे भाजले जातात. वांगे भाजतात तोपर्यंत आपण ठेचा करून घेऊया. तर ठेचा बनवण्यासाठी आपण खलबत्तामध्येच बनवून घेतला आहे, तुम्ही मिक्सरलाही हा ठेचा बनवून घेऊ शकता. हे बघा, थोडासा लसूण जास्त वापरलेला आहे, चव छान लागली जाते. आणि आता इथे ठेचा तयार आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त चवदार असं हे वांग्याचं भरीत बनलेलं आहे, नक्की ट्राय करून बघा. कांद्याची पात घालून खरोखर छान लागलं जातं. आता इथे हा ठेचा बनवण्यासाठी आपण शेंगदाण्याचा वापर केला आहे. शेंगदाणे न वापरता फक्त हिरवी मिरची आणि लसूणचाही ठेचा तुम्ही भरीतसाठी वापरू शकता. तर वांगेही आपले छान असे मऊ असे भाजून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता जेवढी निघेल तेवढी सगळी वरची काळी साल काढून घ्यायची, थोडीफार राहिली तरी चालते, मस्त चवीला लागले जाते. तर आता इथे हे सर्व साल आणि वांग्याची देठ मी काढून घेतलेले आहे. चला तर आता भरीत बनवून घेऊया. तर भरीत बनवण्यासाठी पॅन गरम करून घेतला आहे, त्यात दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि एक चमचा जिरे चांगले असे तडतडले की त्यात एक मध्यम साईजचा कांदा एकदम बारीक असा कापून घ्यायचा आणि तो परतून घ्यायचा. एकदम गुलाबी रंगाचा होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा, काळपट नाही करायचा. तर हे बघा, कांदा छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये कांद्याची पात घालून घ्यायची. तर एक वाटी मी कांद्याची पात वापरलेली आहे. एकदम स्वच्छ धुवून कोरडी करून बारीक कापून अशी कांद्याची पात घेतलेली आहे. दोन मिनिट चांगली तेलामध्ये परतून अशी तेलातच शिजून घ्यायची मऊ अशी. तर तुम्ही बघू शकता कांद्याची पात चांगली अशी मऊ आणि शिजली गेलेली आहे. आता तर आता ठेचा जो बनवून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. ठेचा पण आपल्याला एक मिनिटभर असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे लसणाचा असा कच्चा वास राहिला जात नाही. आता यात एक चमचा लाल तिखट मसाला घेतलेला आहे रोजच्या वापरातला, अर्धा चमचा हळद पावडर, पाव चमचा हिंग पावडर घेतलेली आहे. आणि हे सर्व मसाले एक मिनिटभर चांगले तेलात असे परतून घ्यायचे. हे बघा, मस्त असं वांग्याचं भरीत बनवण्यासाठी हा मसाला तयार आहे. आपण नेहमीच वांग्याचं भरीत बनवतो, पण या पद्धतीने हे बनवून बघा, खूप चवीला छान लागलं जातं अगदी. तर आता आपण भाजलेले वांगे असे यामध्ये घालून घेऊया. थोडंसं असं काळं साल राहिलं तर छानच लागलं जातं, त्यामुळे सगळीच काळी साल अशी काढून नाही घ्यायची, थोडीफार ठेवायची. पाव चमचा मीठ घेतलेलं आहे चवीसाठी. आणि आता दोन मिनिटभरच आपल्याला हे भरीत चांगलं असं परतून घ्यायचं, म्हणजे मसाल्यामध्ये हे बघा असं थोडंसं खूप छान अप्रतिम चवीचं हे भरीत झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने कांद्याची पात घालून. आणि दोन मिनिट असे परतून झाले ना आपलं चवदार असं वांग्याचं भरीत तयार आहे. थोडीशी वरून मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि पुन्हा व्यवस्थित एकत्र करून घेतलं आहे. याबरोबर मस्त गरमागरम बाजरीची भाकरी बनवलेली आहे. तुम्ही ज्वारीची भाकरी या बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. चला आता आपण सर्व करूया छान असं चवदार अगदी वांग्याचं भरीत. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओ बघत जा. आणि आपलं हे अप्रतिम असं चवीचं वांग्याचं भरीत तयार आहे. नक्की ट्राय करून बघा कसं झालं ते कमेंट करूनही सांगा. धन्यवाद माझी पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल.